लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत रामलीला मैदानावर रविवारी इंडी आघाडीची रॅली झाली. त्यात उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. त्या पार्श्वभूमीवर मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट ashish shelar यांनी प्रसिद्ध गझलकार चंद्रशेखर सानेकर यांच्या गझलेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. एक व्यक्ती आणि एका पक्षाचं सरकार देशासाठी धोकादायक झालंय. एक व्यक्ती आणि एक पक्षाचं सरकार घालवण्याची वेळ आली आहे. भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला घालवून आम्हाला सशक्त आणि मजबूत देश निर्माण करायचा आहे. त्यासाठी आपल्याला इंडी आघाडी सरकारला सत्तेत आणावंच लागेल, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी यावेळी केलं होतं. या पार्श्वभूमीवर ashish shelar यांनी ट्विट केलंय, ठाकरे गटाचा गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत congress समोर मुजरा सुरू आहे, असं सांगत त्यांनी प्रसिद्ध गझलकार चंद्रशेखर सानेकर यांच्या गझलेतील काही समर्पक शेर सादर केले. उबाठा गटाचा गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत congress समोर मुजरा सुरू आहे. अखेर आपला कसाबसा ते तंबू टाकून आले. त्यांच्या आधी किती जणांच्या दारी जाऊन आले. वावटळीच्या मागे मागे जे धावत होते, घरी परतले तेव्हा नुसती वाळू घेऊन आले. समजत नाही या लोकांना भूक कसली. हवेत गेले, हवा शिजवली, हवाच खाऊन आले. आधी त्यांनी युद्धाला तलवार उचलली होती, शिंग फुंकले तेव्हा नुसता बॅनर लावून आले.